पुस्तक आहे, असं बोट आहे. बाबासाहेबांनी तुम्हाला संघर्षाचा पत्ता दिला होता, तुम्ही तो ओळखायला विसरले. बाबासाहेबांना डोक्यावर घेऊन नाचलो ना, त्याचे परिणाम आहेत हे. बाबासाहेबांनी संघर्षाचा पत्ता तुम्हाला दिला होता की तुम्हाला या देशाची शासनकर्ती जमात बनायचं आहे. जा आणि तुमच्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा, आम्हाला या देशाची शासनकर्ती जमात बनायचं आहे. संसदेमध्ये जाऊन तुम्हाला संघर्ष करायचा होता मनुवादी लोकांसमोर. तुम्ही संघर्ष आपापसातच करत बसला, संसदेपर्यंत पोहोचलोच नाही आपण. संसदेचे दरवाजे आपण बंद करून घेतले स्वतःसाठी आणि दुसऱ्यांसाठी जिंदाबाद मुर्दाबाद करत राहिलो. राजकारण आमचा भाग नाही बाबा. जेव्हा सुशिक्षित, इमानदार, प्रामाणिक लोक राजकारणापासून लांब राहतात तेव्हा अंगठे बहादर लोक तुमच्यावर राज्य करतात, हे आपल्या बापाने लिहून ठेवलं. आणि आज परिस्थिती तेच आहे, चायवाला, रिक्षावाले तुमच्या आमच्यावर राज्य करतायत आणि UPSC MPSC करणारे त्यांच्या बॅगा उचलतायत. ही परिस्थिती आहे देशाची. 18-18 तास काम करणारे काय करतात, यांच्या बॅगा उचलतायत गुंडा मावाली लोकांच्या. कारण आपण राजकारणाला फक्त 15 दिवसांचा खेळ समजून बसलो. 15 दिवसांचा खेळ आहे. 500-1000 रुपये मिळतात, निवडणुकांमध्ये जिंदाबाद मुर्दाबाद केलं की 5,000 10,000चं पॉकेट मिळतं. कोई आमदार खासदार हात डाल के बैठ जाता है, खुर्ची देता है, अरे तू कितना अच्छा है बोलता है. आपण त्याच्या बरोबरीने उभं राहतो. आपल्याला मोठं म्हटलं की आपण खऱ्या अर्थाने विसरून जातो. आपण आता निवडणुकींचं वातावरण आहे. माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, आपल्या बापाने खूप मेहनतीने तुम्हाला हा सन्मानाचं आयुष्य दिले. आज आपण इतक्या मोठ्या हॉलमध्ये प्रशस्त ठिकाणी बसलेले आहे, सगळे सुटाबुटा कोटामध्ये. 14 तारखेला तुम्ही मला ताई सांगत होत्या, सुजाता ताई, की तुम्ही सगळ्या सुटाबुटा कोटामध्ये होतात. तुम्ही ही कोट घालण्याची तुमची अवस्था बाबासाहेबांच्या प्रयत्नांमुळे आली. बाबासाहेबांच्या संघर्षाला वाया जाऊ देऊ नका. खूप प्रयत्नांनी बाबासाहेबांनी तुम्हाला आम्हाला हे आयुष्य बहाल केलेलं आहे. त्यासाठी त्यांना स्वतःच्या पोटची 4-4 लेकरं मारावी लागलेली आहेत. सहज तुमच्या वाटेला आलेलं नाहीये हे. तुम्ही गादीवर जे सोफ्यावर बसलेला आहात ना, सहज मिळालेलं नाहीये. तुम्ही या साड्या घालताय, त्या रमाईच्या फाटक्या साडीचं छिद्र आठवा. बॅरिस्टर the problem of rupee लिहिणारे बाबासाहेब, रिझर्व्ह बँक ज्या बँकेला आज देश चालतो, ज्या बँकेमुळे म्हणजे पैसा कसा करायचा, त्या बाबासाहेबांची मुलं विना औषध पाण्याची जातात. हा त्याग सोपा नव्हता, कमी नव्हता. आज आपल्याला 2 तास 3 तास आपण इथे दिले की असं वाटतं बापरे आम्ही समाजाला किती मोठं काम केलं. पण बाबासाहेबांची लेकरं उपाशी तापाशी तडा तडा मरत होती, पण रमाई बाबासाहेबांना बोलवत नव्हत्या, कारण बाबासाहेबांच्या संघर्षात खंड पडू नये म्हणून. कुणासाठी? आणि तुमच्या आमच्यासाठी. आपण काय करतो, काय करतो बाबासाहेबांना परत पड म्हणून? काही अपेक्षा ठेवली नव्हती बाबासाहेबांनी तुमच्या आमच्याकडून, अजिबात काही अपेक्षा केली नाही. ते फक्त देत गेले. देणाऱ्याने देत जावं, घेणाऱ्याने घेत जावं, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. आपण तसं केलं हो बाबासाहेबांना. आपण गोड लागतोय तोपर्यंत खात गेलो, खात गेलो. आता चोथा राहिला आपल्या हातामध्ये. आपण कारणीभूत आहोत त्या गोष्टीला. आपण टिकवण्याचा प्रयत्नच नाही केला, कारण आपली नीतिमत्ता प्रामाणिक नव्हती. आपण स्वार्थी आणि ढोंगी आंबेडकरवादी झालो.
माफ करा तुम्हाला जर वाईट वाटत असेल, मी सुद्धा त्याच्यात सहभागी आहे. आज बाबासाहेबांची 133वी जयंती साजरा करत असताना आपण स्वतःचं आत्मपरीक्षण करायचं की माझ्या बाबासाहेबांच्या या तीन स्वप्नांचं काय झालं. माझ्या बाबांनी स्वप्न बघितलं होतं की मला सारा भारत बौद्धमय करायचा आहे. काय झालं त्या स्वप्नांचं? 0.4 फक्त बौद्ध उरलेत, उरलेत ते पण आधे इधर और आधे उधर. कोणी 33 कोटी कुठे पळताय, कोणी येशूच्या नावाने गजर करताय. भीम के लगते जिगर और आधे इधर. काय झालं बाबासाहेबांच्या पक्षाचं? काय झालं निळ्या झेंड्याचं? काय त्याच्या चिंध्या झाल्यात? अर्धी चिंधी काँग्रेसकडे, अर्धी चिंधी बीजेपीकडे, अर्धी चिंधी आणखी कुठेतरी. काय झालं बाबासाहेबांच्या निळ्या झेंड्याचं? काय झालं बाबासाहेबांच्या शासनकर्ती जमात बनण्याचं? बाबासाहेबांनी आपल्याबद्दल खूप अपेक्षा बाळगलेल्या आहेत. बाबासाहेबांचं लाडकं बघा, मी तुम्हाला हे उदाहरण यासाठी एक उदाहरण देते आणि एक 5 मिनिटात मी माझं बोलणं संपवते. बाबासाहेबांचं एक उदाहरण तुम्हाला मी म्हटलं ना, रमाईने तुमच्याकडून काय मागितलं का? फक्त दिलं त्या लोकांनी तुम्हाला आम्हाला. आज आपण स्वतःला सो कॉल्ड उच्च शिक्षित समजतो, सो कॉल्ड व्हाईट कॉलर समजतो, परंतु हे सो कॉल्ड पण, हे उच्च शिक्षित पण आपण आपल्यामध्ये एक दरी निर्माण केली आहे. दोन प्रकारचे आंबेडकरवादी स्वतःला आता फिरतायत, त्याची परिस्थिती आहे. एक आंबेडकरवादी जो असतो तो सेल्फ प्रॉफिटवाला असतो. सेल्फ प्रॉफिट म्हणजे स्वतःचा फायदा कसा होईल. मी आंबेडकरवादी तर आहे, परंतु मला काय मिळेल? मला गाडी मिळेल का? मला पैसे मिळतील का? मला मंत्रीपद मिळेल का? मला पद मिळेल का? म म म I capital घेऊन फिरणारा एक आंबेडकरवादी असतो. आणि एक आंबेडकरवादी विचार, आता मग सर जे माई सर जे कॅडर देऊन गेले, नंगा फकीर बन के घूमते हैं, लोगों को बताते हैं भाई विचारधारा है, विचारधारा है, बाबा साहब ने ये क्या है. मला काही मिळो ना मिळो, पण समाजाचं भलं झालं पाहिजे, बाबासाहेबांचं मिशन सक्सेसफुल झालं पाहिजे, असे आंबेडकरवादी इथं फिरतात. पण असे फिरणारे त्यागी, त्याग समर्पण करणाऱ्या आंबेडकरवाद्यांची संख्या अगदी मुठभर आहे. आणि मी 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 म्हणणाऱ्यांची संख्या खूप वाढलेली आहे. मला क्लास 3ची नोकरी झाली, मला क्लास 2ची मिळाली पाहिजे, क्लास 2चं झालं क्लास 1 झालं पाहिजे, नंतर गॅझेटेड झालं पाहिजे, 1 BHK झाला 2 BHK आला पाहिजे, बंगला झाला, 2 गाड्या आल्या पाहिजेत, असं म म म म्हणणाऱ्यांची संख्या वाढली. आणि आंबेडकरी चळवळ, समाज म्हणतो आपण, समाजाचा स आपण विसरला, माज मात्र उरला. आपण आता माजलोय.